राज्याच्या राजकारणात काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांच्याकडून आउटगोईंग सुरू झालं, मात्र आता उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडे इनकमिंग सुरू झालेलं आहे. राज उद्धव एकत्र येणार या आशेने महाराष्ट्र वाट बघत असताना अनेक ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहेत. त्यामध्ये या बातमीपत्रात पहिली बातमी आपण बघणार आहोत. त्यामध्ये पहिली बातमी आहे, मीरा भाईंदरमध्ये मिंद्यांना झटका, महिला कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. मीरा भाईंदरमध्ये मिंदे गटाला जोरदार झटका बसलेला असताना महिला उपशहर संघटक कृष्णा मिश्रा यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलेला आहे. त्यानंतर दुसरी बातमी आहे, ठाकरे ज्यांच्यासाठी काँग्रेसला भिडले त्यांनीच तोंडावर पाडले. पैलवान चंद्रहार पाटील यांना जी काही ताकद शिवसेनेने दिली होती त्यावर आता ते शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडून शिंदे गटात जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे ही मोठी दगाबाजी सांगली जिल्ह्यात शिवसेनेशी होणार आहे. महाराष्ट्रातील निवडणुकाच्या गडबडीच्या तक्रारीनंतर आली जाग. मृत्यू नोंदणीवरून थेट मतदार यादीतून नाव हटवणार, निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. तर नातेवाईकांनी कळवण्याची वाट बघणार सुद्धा नाही, आयोगाचा निर्णय. 100 दिवसाच्या प्रगती पुस्तकात मिंदे आणि अजितदादा नापास. 100 दिवसाचं देवेंद्र फडणवीस यांचं प्रगती पुस्तक आलं, मात्र एकनाथ शिंदे यांचे अनेक जी खाती आहेत ती यामध्ये नापास झालेली दिसत आहेत. पोस्टमन काकांच्या डोक्यावर युवा सेनेची मायेची सावली. अखंड काम करणाऱ्या लोकसेवकांना टोपी वाटप, पुष्पगुच्छ देऊन गौरव. कामगार दिनानिमित्त युवा सेनेने हा पुढाकार घेऊन त्यांचा गौरव केला. म्हाडाची घरे आता बुक माय होमद्वारे मिळणार. अर्जदाराला पसंतीनुसार घर निवडता येणार. विक्रीविना पडलेली घरे विकण्यासाठी शक्कल, तर पात्रतेच्या अटीसुद्धा शिथिल केलेल्या आहेत. 18 जिल्ह्यात टँकरने पाणी पुरवठा, 644 गावांना टँकरने पाणी पुरवठा, राज्य मंत्रिमंडळाची माहिती. तर राज्यातील धरणातील पाणीसाठा गेल्या तुलनेत यावेळी चांगला दिसत आहे. केंद्राची जलजीवन योजना फेल, पाण्यासाठी महिलांचा जीव धोक्यात. केंद्राच्या योजनेवर मंत्री झिरवाळांचा आक्षेप. तर योजना किती आणल्या तरी गरिबांपर्यंत पाणी का पोचत नाही, विचार करण्यासारखी गोष्ट. शासनाकडून राज्यातील शेतकऱ्यांची मोठी दिशाभूल, काँग्रेसचे नेते हर्षवर्धन सपकाळ यांचा आरोप. तर शिंदे व फडणवीस यांच्यात मोठा वाद आहे, त्यामुळे सरकार चांगल्या रीतीने चालत नाही असाही आरोप.
मागेल त्याला सौर कृषी पंप, बनावट कॉलला बळी पडू नका, महावितरणचे शेतकऱ्यांना आवाहन. तर कृषी पंपसाठी अनेक ठिकाणाहून बनावट कॉल येतात, त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक झालेली दिसत आहे. आजपासून दैनंदिन आर्थिक नियमांमध्ये बदल, म्हणजेच 1 मे पासून बँक एफडीच्या नियमांमध्ये बदल. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने रेपो दरात दोनदा कपात केल्याने अनेक बँकांनी मुदत आणि बचत खात्यावरील व्याजदरात बदल केलेला आहे. देशात जातीनिहाय जनगणना करणार, केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. सप्टेंबरपासून जनगणना, 2 वर्षात होईल जनगणना पूर्ण. जातीनिहाय जनगणना कधी कशी करणार, राहुल गांधी यांनी विचारला सरकारला प्रश्न. आता नवीन फार्मसी महाविद्यालय नकोत, राज्यांचा सूर. राज्यातील फार्मसी महाविद्यालयांचा फुगवटा कमी करणार, तर पुढील 5 वर्षात नवीन बी फार्मसी, डी फार्मसी विद्यालय सुरू करू नका, अशीही मागणी केलेली आहे. बेळगाव कारवारविना महाराष्ट्र अपूर्ण, वरळीतील महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची खंत. तर यावेळी सुप्रिया सुळे आणि राज ठाकरे यांच्यातसुद्धा गुफ्तगू झालं, त्यामुळे अनेक ठिकाणी चर्चा आल्या. पंकजा मुंडे यांना अश्लील संदेश पाठवणे महागात पडले. पुण्यातून 25 वर्षाच्या कॉलेज तरुणाला अटक. भाजपाच्या वरिष्ठ नेत्या आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांना संदेश पाठवणे महागात पडले. मोदी लढवय्ये, काश्मीरात शांतता नांदेल, रजनीकांत यांचे प्रतिपादन. वेव्ज शिखर परिषदेत पहलगामचा मुद्दा, देशातील 140 कोटी जनतेचे आशीर्वाद मोदींच्या पाठीशी, मुकेश अंबानी यांचं प्रतिपादन. एटीएममधून पैसे काढणे आता महागणार. एटीएममधून पैसे काढण्यासाठी गुरुवारपासून महाग झाले आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमानुसार 5 मोफत व्यवहारानंतर प्रत्येक ट्रान्झॅक्शनवर 23 रुपये शुल्क आकारले जाणार आहे. IPL सट्ट्याचा उच्चांक, 8.5 लाख कोटींची उलाढाल, तर अनेक कुटुंबे उद्ध्वस्त. सट्टेबाजीला ऊत आला असताना त्याविरोधात जागरूकतेची एक नवीन लाट निर्माण झालेली आहे. गहू निर्यातीवरील बंदी कायम राहणार, प्रमुख राज्यातील शेतकऱ्यांना बसणार फटका. गहू खरेदी 40 ते 46 टक्क्यांनी वाढ. चालू हंगामात गहू खरेदी 198.6 लाख टनांवर पोहोचली आहे. सुक्या मासळीच्या दरात सुधारणा, सोड्याला प्रति किलो 1200 ते 1600 रुपये दर. सिंधुदुर्ग रत्नागिरीतील हा दर सध्या चांगला दर आहे, त्यामुळे सुक्या मासळीच्या दरात सुधारणा झालेली दिसत आहे.
तर शेतकरी बांधवांनो आणि राजकीय मित्रांनो, हे होते आजच्या राजकीय आणि शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन तुम्हाला घडामोडी बघायला मिळतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.